श्री गणेशाय नमः. आज आपण श्री स्वामी समर्थांच्या एका खूप महत्वाचा आणि प्रसिद्ध प्रसंगाबद्दल बोलूया.
हो, नक्कीच. हा तोच प्रसंग आहे ना जो श्री स्वामीचरित्र सारामृतात येतो?
अगदी बरोबर. सारामृतातला 5वा अध्याय म्हणजे स्वामींच्या चरित्रावरचा तो प्रमुख ग्रंथ. यात अक्कलकोटचे स्वामी आहेत, बडोद्याचे राजे मल्हारराव आहेत आणि चोळप्पा नावाचा एक स्वामींचा भक्त म्हणजे सेवक.
हो, आणि हा प्रसंग म्हणजे फक्त एक गोष्ट नाहीये, यात बरंच काही आहे. श्रद्धा आहे, भक्ती आहे, मानवी स्वभाव कसा असतो.
बरोबर, प्रलोभना आहेत.
आणि स्वामींचा दृष्टिकोन किती स्पष्ट असतो हे पण दिसतं. म्हणजे एका बाजूला राजाची इच्छा, दुसरीकडे एका साध्या सेवकाची तळमळ.
आणि स्वामींचं उत्तर तर सुरुवात होते अक्कलकोटमध्ये, जिथे स्वामी समर्थ आपल्या भक्तांमध्ये रमलेले असायचे नेहमीप्रमाणे.
हो. हो.
त्याचवेळी बडोद्याचे राजे होते मल्हारराव होळकर. त्यांच्या मनात आलं की स्वामींना आपल्या राज्यात म्हणजे बडोद्याला घेऊन यावं.
म्हणजे एक राजाची इच्छा होती ती.
हो, मग त्यांनी सभा बोलावली, सरदार, मानकरी सगळे जमले.
आणि मग कोणीतरी जबाबदारी घेतली असणार.
हो, तात्यासाहेब नावाचे एक सरदार होते. त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली की मी स्वामींना बडोद्याला घेऊन येतो.
पण हे इतकं सोपं नव्हतं की नाही? म्हणजे स्वामींसारख्या विभूतीला असं कोणीही कसं नेऊ शकणार?
नाहीच. स्वामींची कृपा मिळवणं ही काही साधी गोष्ट नाही. ती केवळ इच्छेवर अवलंबून नसते.
बरोबर, त्यांची कसोटी वेगळीच असते.
आता इथे कथेत येतो चोळप्पा, स्वामींचा एकनिष्ठ सेवक, अगदी रात्रंदिवस सेवेत असायचा.
स्वामींवर त्याची खूप श्रद्धा होती.
तात्यासाहेबांना वाटलं की या चोळप्पामार्फतच आपलं काम होऊ शकतं. त्यांनी चोळप्पाला गाठलं.
आणि त्याला काहीतरी आमिष दाखवलं असणार.
मोठा आमिष. म्हणाले की जर तू स्वामींना बडोद्याला आणायला मदत केलीस तर तुला जहागीर देऊ, इनाम देऊ, तुझी कीर्ती वाढेल.
अरे बापरे, म्हणजे चोळप्पासाठी ही खूप मोठी गोष्ट होती. विचार करा, एका बाजूला निस्वार्थ सेवा.
नक्कीच त्याच्या मनात घालमेल झाली असेल.
हो ना, काय करावं सुचलं नसेल त्याला क्षणभर.
आणि मग याच विचारांनी तो स्वामींकडे गेला, हात जोडून उभा राहिला आणि विनंती करायला लागला, अगदी नम्रपणे, की स्वामी, बडोद्याला चला ना, माझ्यावर कृपा करा, यात माझं कल्याण होईल.
म्हणजे त्याच्या बोलण्यात स्वतःच्या कल्याणाचा उल्लेख होता.
हो, माझं कल्याण होईल हे महत्वाचं होतं त्याच्यासाठी त्या क्षणी.
आणि मग स्वामी काय म्हणाले? इथेच खरा मुद्दा आहे.
स्वामींनी त्याची विनंती ऐकली आणि ते फक्त हसले.
हसले.
हो, आणि मग अगदी थेट उत्तर दिलं. म्हणाले, अरे त्या राजा मल्हाररावाच्या अंतःकरणात भक्तीच नाहीये, मग आम्ही बडोद्याला कशासाठी यायचं?
काय विलक्षण उत्तर आहे.
किती स्पष्ट आणि भेदक.
बरोबर. स्वामींनी चोळप्पाच्या विनंतीकडे पाहिलं नाही, राजाच्या पदाकडे नाही पाहिलं.
हेरच्या गोष्टी म्हणजे राजाचं आमंत्रण असेल किंवा पद प्रतिष्ठा,
या सगळ्या गोष्टी गौण होत्या.
हो, सगळ्यात महत्वाचं काय तर अंतःकरणातली खरी निर्मळ भक्ती, आणि ती राजाच्या मनात नव्हती, म्हणून स्पष्ट नकार.
आणि हा नकार फक्त राजाला नव्हता, तर एक प्रकारे चोळप्पाला पण इशारा होता की अरे बाबा, सेवेमागचा हेतू शुद्ध हवा.
अगदी बरोबर.
तर श्री स्वामी चरित्र सारामृतातल्या या प्रसंगातून आपण काय शिकतो की स्वामींचा आशीर्वाद किंवा त्यांची कृपा ही काही पद, पैसा किंवा वरवरच्या सेवेने मिळत नाही.
नाही मिळत.
त्यासाठी लागते ती खरी निस्वार्थ श्रद्धा, अंतःकरणापासून केलेली भक्ती.
चोळप्पाची सेवा होती, नक्कीच होती, पण त्या क्षणी त्या विनंतीमागे स्वार्थाचा वास होता थोडा.
आणि राजाच्या मनात तर भक्ती नव्हतीच.
आणि हाच विचार आपल्याला आजही करायला हवा की नाही, आपण देवाकडे काही मागतो, प्रार्थना करतो, तेव्हा आपल्या मनात नेमकं काय असतं? ती फक्त काहीतरी मिळवण्याची इच्छा असते की त्यात खरं समर्पण, खरी श्रद्धा असते?
म्हणजे केवळ इच्छा असणं पुरेसं आहे की त्या इच्छेमागे हेतू पण शुद्ध हवा?
हाच खरा प्रश्न आहे. दैवी कृपा मिळवण्यासाठी फक्त इच्छा असून चालत नाही, तर त्यामागे निस्वार्थ आणि निर्मळ हेतू असणं किती महत्त्वाचं आहे, हे या प्रसंगातून स्वामींनी दाखवून दिलंय. यावर विचार करायला हवा नक्कीच.